छगन भुजबळांनी मंत्रिपदाची शपथ घेताच अंजली दमानिया आक्रमक, लवकरच घेणार मोठा निर्णय. राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते छगन भुजबळ यांनी अखेर मंत्रिपदाची शपथ घेतली आहे. राज्यामध्ये दुसऱ्यांदा सरकार स्थापन झाल्यानंतर छगन भुजबळ यांना मंत्रिपद मिळालं नव्हतं. मंत्रिमंडळामध्ये संधी न मिळाल्यानं छगन भुजबळ हे नाराज होते, मात्र अखेर त्यांना मंत्रिपद देण्यात आलं. राजभवनामध्ये छगन भुजबळ यांचा शपथविधी सोहळा पार पडला. याचवरून आता सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया आक्रमक झाल्या आहेत. छगन भुजबळ यांना मंत्रिपद मिळताच अंजली दमानिया यांनी संतप्त प्रतिक्रिया दिली. ते म्हणाल्या, राजकारणात यांना काय नाईलाज आहे, यांना ज्यामुळे चांगली माणसे मिळत नाही. एक भ्रष्टाचारी मंत्री गेल्यानंतर परत दुसरा भ्रष्टाचारी मंत्री आणण्याची काय गरज असे हे आम्हाला कळत नाही. अशा भ्रष्टाचारी लोकांना आणून आमच्या डोक्यावर थोपवलं जात आहे. याच्यातून आमच्यासारख्या लोकांना एक संदेश आहे, तुम्ही लढून काहीच फरक पडणार नाही. दरम्यान छगन भुजबळ, एकनाथ खडसे, धनंजय मुंडे या सर्वांविरुद्ध जशी मी लढले, याच्यातून आम्हाला एकच संदेश देत असेल, तुम्ही लढून काहीच फरक पडणार नाही, तुम्ही लढा, काही करा, आम्हाला काही फरक पडणार नाही, आम्हाला जे करायचे ते आम्ही करत राहणार, हा संदेश त्यांच्याकडून आम्हाला देताना दिसत आहे. मी संध्याकाळपर्यंत ठरवणार आहे की महाराष्ट्राच्या भ्रष्टाचाराविरोधात लढायचे की नाही, असेही दमानिया यांनी म्हटलंय.
राजकारणात यांना काय नाईलाज आहे की यांना चांगली माणसं मिळत नाहीत. म्हणजे एक भ्रष्टाचारी मंत्री गेल्यानंतर परत दुसऱ्या भ्रष्टाचारी मंत्री आणण्याची अशी काय गरज आहे यांना, मला खरंच कळत नाही. आणि अशा माणसाला आणून लोकांच्या डोक्यावर थोपवलं जातंय. मला आणि काय याच्यातनं एक संदेश आहे माझ्यासारख्या लोकांना की तुम्ही लढून काहीच फरक पडणार नाही. मी जसं सिंचन घोटाळ्याविरुद्ध लढले, भुजबळांविरुद्ध लढले, धनंजय मुंडे विरुद्ध लढले, खडसेंविरुद्ध लढले, म्हणजे याच्यातनं हे कदाचित आम्हाला संदेश देत असतील की तुम्ही लढून काहीच फरक पडणार नाही, तुम्ही लढा, तुम्हाला काय आम्हाला जे आम्हाला करायचंय ते आम्ही करत राहणार, हाच संदेश याच्यातनं येताना दिसतोय. म्हणून मी आज संध्याकाळपर्यंत विचार करणार आहे की याच्यापुढे महाराष्ट्राच्या भ्रष्टाचाराविरुद्ध लढायचं की नाही हे मी ठरवणार आहे आता.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.